श्रोते हो नमस्कार. स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि माझ्यासोबत आहेत नेहमीप्रमाणेच आपले मित्र प्रसाद मिरासदार.
नमस्कार.
तर प्रसाद, आपण मागच्या वेळी बोललो तसं एप्रिलमध्ये या आठवड्यात आपण प्रवेश केलेला आहे आणि नवीन आर्थिक वर्ष आणि या आर्थिक वर्षात काय वाचावं, काय ऐकावं याच्यावरती आपण छानपैकी मागच्या आठवड्यात गप्पा मारल्या होत्या.
हो.
येस, तर आता या आठवड्यामध्ये स्टोरीटेल मध्ये काय खजिना दडलेला आहे जो नव्याने श्रोत्यांना ऐकायला मिळणार आहे किंवा असा असा कुठला नवीन खजिना त्यांच्या समोर उघड होणार आहे, या संदर्भात तुला इमिजिएट काही कॉमेंट्स द्यायचे असतील तर प्लीज.
नाही, आता आपण एप्रिलची सुरुवात केली आहे. मागच्या वेळी म्हटलं तसं आपण नवीन आर्थिक वर्षाची सुरुवात करतो आहोत. तर त्यावेळेला आपण सगळी पुस्तकं समजून घेतली होती की इकॉनॉमी आणि बिझनेसमधली पुस्तकं काय आहेत. आणि तेव्हा आपण, तुला आठवत असेल तर चर्चाही केली होती आपण की रिच डॅड आणि पुअर डॅड ही रॉबर्ट कियोसाकीच्या पुस्तकाबद्दलची चर्चा आपण केली होती.
बरोबर बरोबर राईट
आणि ते पुस्तक सध्या खूप गाजतं आहे आपल्याकडे ऑडिओ बुकमध्ये. म्हणजे ते पूर्वीचं पुस्तक आहे पण ते सध्या आपल्याकडे अतिशय गाजतं आहे.
बरोबर. हम्म हम्म
तर त्या ते सक्सेस लक्षात घेऊन आणि आता आपला हा पहिला आठवडा आहे हे लक्षात घेऊन या आठवड्याचं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे रॉबर्ट कियोसाकीचंच जे दुसरं पुस्तक आहे ते म्हणजे the business school हे आपण रिलीज करतो आहोत.
हम्म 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 हो, Wow, great.
आणि ते तेही अशाच पद्धतीचं इंटरेस्टिंग पुस्तक आहे. विशेषतः श्रीमंत व्हायचं कसं याच्याबद्दलच्या थेअरी त्याच्यामध्ये म्हणजे आधीच्या पुस्तकामध्ये मांडल्या होत्या. लायबिलिटी, ॲसेट काय असते, पैसे कसे वाढतात वगैरे वगैरे.
राईट राईट बरोबर.
पण या पुस्तकामध्ये थेट मार्केटिंग कसं करावं आणि आजच्या काळामध्ये नेट मार्केटिंगचा फंडा हा कसा उपयोगी आहे आणि नेटचा मार्के नेट मार्केटिंगचा वापर करून श्रीमंत कसं होता येईल, online online marketing.
हम्म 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 Online online marketing. हम्म
आणि आता या सगळ्याच कल्पना बदलत आहेत आणि त्याच्यामुळे बेसिकली नेटवर्क हा बिझनेसचा सगळ्यात मोठा पाया असतो
हो. हम्म हम्म
आणि नेटवर्क वाढवण्यासाठी
म्हणजे तुम्हाला नेटवर्क वाढवायची असेल तर नेटवर्क वाढवलं पाहिजे नाही का?
इंटरनेटचाही वापर आहे. शंकाच नाही, जेवढं तुमचं नेटवर्क मोठं तेवढी नेटवर्थ वाढण्याची पॉसिबिलिटी जास्त आहे. आणि ते सा साधं आहे ना की तुम्हाला लोकल लेवलवरती तुम्ही जेव्हा व्यवसाय करत असता तेव्हा एका मर्यादित मार्केटमध्ये करता आणि जेव्हा तुम्ही राज्य पातळीवर, राष्ट्र पातळीवर, जागतिक पातळीवरती जाता तेव्हा नॅचरली तेवढे नेटवर्किंग, तेवढ्या प्रकारचे संपूर्ण यंत्रणा ही उभं करणं ही एक कला आहे खऱ्या अर्थाने.
बरोबर
व्यवसाय एवढ्या मोठ्या प्रमाणावर करणं आहे.
बरोबर बरोबर.
आणि तारेवरची कसरत पण आहे, केव्हा बॅलन्स जाईल आणि तुमचं बॅलन्स शीट डाऊन होईल, लॉसेस येतील, हे काही सांगता येत नाही.
तर म्हणून अशा प्रकारचे जे पुस्तकं असतात की जे आपल्याला अनुभव देतात, वेगवेगळ्या थिअरीज सांगतात, काही व्हॅल्यूज देतात, इतरांनी केलेल्या चुकांमधनं आपल्याला शिकवलं जातं आणि दृष्टिकोन बदलण्यासाठी या सगळ्या पुस्तकांचा उपयोग होतो. तर म्हणून आपण आपल्या गुरुवारी, पुढच्या गुरुवारी सात तारखेला हे पुस्तक प्रकाशित करतो, ज्याचं नाव आहे the business school.
हम्म, हम्म, हम्म. ग्रेट.
एका अर्थाने आपण बिझनेस स्कूल चालवतो आहोत असंही म्हणायला हरकत नाही या निमित्ताने ऑडिओ बुक्सच्या माध्यमातून.
<laughs> अगदी.
नाही, आणि खरंच मला असं वाटतं, हा म्हणजे मागच्या वेळी मी बोललो होतो आणि मला प्रामाणिकपणे वाटतं की जे छोटे मोठे व्यावसायिक आहेत ना, त्यांनी आपला दृष्टिकोन बदलण्याची गरज आहे.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यासाठी विशेषतः असंही म्हणतात की तुमचा बिझनेस एका मर्यादेनंतर जेव्हा वाढतो तेव्हा तुम्ही कुठली माणसं निवडलेली आहेत त्याच्यावर तो आधारित असतो.
बरोबर.
आणि जर तुमचं एच आर स्ट्रॉंग असेल, तेवढा मोटिवेटेड असेल, तर तुम्हाला रिझल्ट्स मिळतात. त्याच्यामुळे तुमचे जे ह्युमन रिसोर्स आहेत त्याला ताकद देण्याकरता या प्रकारचं पुस्तकं उपयोगी पडू शकतात. आणि अशी आपल्याकडे खूप पुस्तकं आहेत. तर माझे ज्यांचे ज्यांचे व्यवसाय आहेत आणि जे ऐकतायत त्या सगळ्यांनाच सांगणं आहे की तुम्ही स्टोरीटेल डाउनलोड करा. एवढंच नव्हे तर आपल्या एम्प्लॉईजना डाउनलोड करायला सांगा आणि स्पेसिफिकली ही पुस्तकं ऐकायला सांगा. येता जाता कामावरनं येताना जाताना किंवा आता वर्क फ्रॉम होम आहेत तर घरी थांबल्यावर सुद्धा पुस्तकांची चर्चा करा. कुठली पुस्तक ऐकली किंवा एक आठवडा ठरवायचा, या आठवड्यात सगळ्यांनी अमुक अमुक पुस्तक, समजा हे the business school ऐका आणि आपण शनिवारी चर्चा करू असं म्हटलं तरी सुद्धा त्याच्यामधनं एक खूप मोठ्या प्रमाणात
Sample complete. Ready to continue?